श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. येत्या 10 मेला आहे अक्षय तृतीया आणि शुक्रवारी अक्षय तृतीया आहे. अक्षय तृतीया हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. आपल्या हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीया हा 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त मानला जातो. तर आता अक्षय तृतीया येण्या अगोदरच आपल्या घरामधल्या काही अशा वस्तू असतात, ह्या वस्तू आपल्या घरामध्ये दुर्भाग्य घेऊन येत असतात. तर ह्याच वस्तू आपल्याला अक्षय तृतीयाच्या अगोदरच घराच्या बाहेर काढायच्या आहेत. या वस्तू कोणकोणत्या आहे आणि ह्या वस्तू बाहेर का काढायच्या याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. अक्षय तृतीयेला आपण माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंचं पूजन करत असतो. जो कोणी अक्षय तृतीयेला माता लक्ष्मीचं पूजन करतो त्याच्या घरामध्ये कधीच धनधान्याची सुखसंपत्तीची कमी राहत नाही असं माता लक्ष्मींनी स्वतः आशीर्वाद दिलेला आहे. तर अक्षय तृतीयेच्या दिवशी आपण माता लक्ष्मीचं पूजन करणार तर आहोत, पण या पूजनाचा जो संपूर्णपणे पुण्य आहे, या पूजनाचा जो काही संपूर्णपणे आशीर्वाद आहे तर तो आपल्याला मिळावा आणि माता लक्ष्मीला ह्या ज्या वस्तू आहेत आपल्या घरामध्ये असेल तर माता लक्ष्मी कधीच आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही. त्या वस्तू आपण प्रथम बाहेर काढायच्या आहेत. या वस्तू आपल्या घरामध्ये नकारात्मकता आणत असतात, निगेटिव्ह एनर्जी ह्या वस्तूंमुळे आपल्या घरामध्ये येत असते आणि त्याच्यामुळेच अनेक प्रकारचे वाईट संकट, वाईट जे काही दोष असतात तर ते आपल्या घराला लागतात. आता त्या कोणकोणत्या वस्तू आहेत तर ते आपण सर्वात प्रथम बघूया. तर सर्वात पहिलं आणि महत्त्वाचं, आपल्या घरातला जो झाडू असतो तर तो माता लक्ष्मीच्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये असतो. तर लक्ष्मीपूजन आपण माता लक्ष्मीचं जे पूजन असतं लक्ष्मीपूजन, तर त्यामध्ये सुद्धा आपण झाडूचं पूजन करत असतो. तर अक्षय तृतीयेच्या अगोदर जर तुमचं झाडू खूपच खराब झालेला आहे तर तो खराब झालेला झाडू तुम्हाला बाहेर टाकून द्यायचा आहे आणि नवीन झाडू तुम्हाला घरामध्ये खरेदी करून घेऊन यायचा आहे. यामुळे कधीच कोणत्याच प्रकारचा जो दोष आहे तर तो आपल्या घराला राहत नाही. आणि झाडू हा कधीच किचनमध्ये किंवा बेडरूममध्ये ठेवायचा नाही. तो झाडू अशा ठिकाणी ठेवायचा की येणाऱ्या जाणाऱ्यांची त्यावरती नजर पडणार नाही, तर अशा ठिकाणी तो झाडू तुम्हाला ठेवायचा असतो.
त्यानंतर दुसरी आणि महत्त्वाची गोष्ट, आपल्या घरातले जे काही तुटलेली फुटलेली भांडी असतात, आता प्लास्टिकचे डबे असतात त्यांची झाकणं तुटलेली असतात किंवा बरणी तुटलेली असते किंवा कप बशी असते तर कपाचा दांडा तुटलेला असतो, बशीला कुठे तडा गेलेला असतो किंवा प्लास्टिकच्या ज्या काही स्टीलच्या वगैरे वाट्या वगैरे असतात, प्लेट्स असतात, तर त्यांना कुठेतरी तडा गेलेला असतो, कुठेतरी ते चमटलेली वगैरे असतात. तर अशी जी भांडी आहेत ती घरामध्ये ठेवू नका, कारण का यामुळे आपल्या घरामध्ये नकारात्मकता खूप मोठ्या प्रमाणात वाढत असते. आपण आपला खूप जीव असतो या भांड्यांमध्ये, पण आपल्याला याचे जे वाईट दुष्परिणाम आहेत, वाईट जे भोग आहेत आपल्याला याचे भोगावे लागत असतात. तर त्यामुळे हे जे काही तुटलेली फुटलेली भांडी आहेत, आता एखादा डब्बा आहे आणि त्याचं झाकणच नाही आहे तर असा डब्बा टाकून द्या. एखादं झाकण आहे पण त्याचं भांडच खालचा डब्बा वगैरे नाही आहे तर अशी भांडी टाकून द्यायची आहे आपल्याला. यामुळे आपल्या घरातल्या ज्या काही नकारात्मक शक्ती आहेत तर त्यासुद्धा बाहेर पडत असतात बाहेर, कारण ह्या वस्तूंमध्ये राहूचा आणि केतूचा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जो प्रभाव आहे तर तो पडत असतो तुटलेल्या फुटलेल्या भांड्यांवरती. त्यामुळे ही भांडी आपल्याला प्रथम घरातून बाहेर काढणं तितकंच गरजेचं असतं. त्यानंतर पुढचं, जी फाटलेली कपडे आहेत आणि तुटलेल्या ज्या चपला आहेत, आपण खूप साऱ्या चप्पल घेतो आणि त्या चपला आपण काय करतो की आपलं जे कपाट असतं, कपाटाच्या खाली एखादा कप्पा असतो आपला आणि त्या कप्प्यामध्ये आपण खूप छान पद्धतीने ते मांडून वगैरे ठेवत असतो. पण याचे खूप वाईट परिणाम आपल्याला भोगावे लागतात, कारण का आपण त्या कपाटामध्ये आपली लक्ष्मी ठेवत असतो आणि त्या लक्ष्मीच्या खाली आपण चपला ठेवतो, हे कितपत योग्य आहे. तर त्यामुळे काही तुटलेल्या चपला आहे किंवा घरामध्ये काही आपण चपला ठेवलेल्या आहेत तर त्या अशा ठिकाणी नवीन चपला असेल तर व्यवस्थित ठिकाणी ठेवा. त्या कपाटामध्ये किंवा कपाटाच्या खाली चपला शक्यतो करून ठेवायच्या आपल्याला अजिबात नसतात. तुटलेली चप्पल असेल तर ती फेकून द्या, खूप जास्त दिवस ती वापरण्याची अजिबात गरज नाही. याने अनेक प्रकारचे जे शनी राहू केतूचे दुष्परिणाम आहेत तर ते आपल्याला भोगावे लागत असतात. त्यानंतर तिसरी महत्त्वाची म्हणजे चौथी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे काचेच्या ज्या वस्तू असतात, काचेची भांडी असतात बघा, तर ती काचेची भांडींना कुठे तडा गेलेला आहे तरीही ते आपण घरामध्ये ठेवलेले आहे. तर अशी तुटलेली फुटलेली काचेची भांडी तर तीसुद्धा घरामध्ये ठेवू नका, त्या वस्तूसुद्धा तुम्ही घरातून बाहेर काढा. त्यानंतर पाचवं म्हणजे इलेक्ट्रॉनिक वस्तू. इलेक्ट्रॉनिक वस्तू अशा की त्या बंद पडलेल्या आहेत, बंद पडलेले मोबाईल, बंद पडलेले इलेक्ट्रिक शेगडी असते, बंद पडलेले काही फॅन असतात, इस्त्री असते, तर ह्या ज्या काही वस्तू आपण घरामध्ये ठेवलेल्या आहेत आपला त्यामध्ये खूप जीव आहे. पण काय होतं की त्या वस्तूंचा जो वाईट परिणाम आहे, आपण खूप कष्ट करतो, आपण त्या कष्टाला नशिबाची साथ मिळते का? का नाही, कारण का ह्या वस्तू आपण घरामध्ये साठवून ठेवलेल्या असतात, आणि त्यामुळे त्याचे परिणाम आपल्या घरावरती बघायला मिळत असतात. त्यामुळे ह्या ज्या वस्तू प्रथम आहे, प्रथम घराच्या बाहेर काढा.
त्यानंतर अक्षय तृतीयेचं पूजन करा आणि घर छान मस्त व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. कुठेही जे आपल्या घरामध्ये धूळ मिट्टी माती राहणार नाही याची काळजी घ्या. आणि त्यानंतर बघा की माता लक्ष्मी किती आपल्या घरावरती प्रसन्न होत असते. तर नक्कीच घरामध्ये ज्या काही तुटलेल्या फुटलेल्या वस्तू आहेत तर त्या ठेवू नका, त्या बाहेर काढा. इलेक्ट्रिक बंद पडलेले मोबाईल, बंद पडलेले घड्याळ, बंद पडलेले घड्याळ असतील तर ते चालू करून घ्या. बंद पडलेले जे सामान आहे तुम्हाला वाटतं की ते चालू होईल तर ते तुम्ही चालू करून घ्या, पण ते बंद घरामध्ये ठेवू नका. तर ह्या ज्या वस्तू आहेत ह्या आजच तुम्ही घराच्या बाहेर काढा. बघा 7 जन्माचं जे काही दुर्भाग्य दारिद्र्य आहे तर ते निघून जाऊन माता लक्ष्मीची आपल्या घरावरती विशेष कृपा होईल. अक्षय तृतीयेच्या दिवशी ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्या घरात तुटलेल्या फुटलेल्या अजिबात ठेवू नका आणि नक्कीच माता लक्ष्मी आपल्या घरावरती प्रसन्न होईल. ही जी माहिती आहे तर ती तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर फॅमिलीबरोबर सुद्धा शेअर करा, जेणेकरून त्यांच्या घरामध्ये सुद्धा जर त्यांनी ह्या काही चुका केलेल्या असेल तर त्या चुकांमधून ते बाहेर पडतील आणि त्यांच्यासुद्धा कष्टाला, आपल्यासुद्धा कष्टाला नशिबाची साथ मिळेल. ज्यावेळेस आपण एखाद्या व्यक्तीची मदत करतो तर ती मदत आपल्याला कुठे ना कुठे कोणत्या ना कोणत्या कामामध्ये एखाद्या अडचणीमध्ये ती मदत आपली, ते पुण्य आपलं नक्कीच कामाला येतं. त्यामुळे नक्की शेजारच्यांची मदत करत जा, अन्नधान्य एखाद्या गरीब व्यक्तीला दान करण्याचा प्रयत्न करा, नक्कीच त्याची जी कृपा आहे तर ती आपल्यावरती होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्सबरोबर फॅमिलीबरोबर शेअर करा. नाही शेअर करता आला ओरली तरी सांगण्याचा प्रयत्न करा, एखाद्याला नक्कीच मदत होईल. श्री स्वामी समर्थ.